जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
बेंगलोर, कर्नाटक येथील ज्येष्ठ समाज बांधव डॉक्टर श्री एमडी. कार्वेकर यांना Association of Pharmaceutical Teachers of India APTI तर्फे देण्यात येणारा 2025चा राष्ट्रीय स्तरावरील फेलोशिप अवॉर्ड जाहीर झाला. कृपानिधी कॉलेज ऑफ फार्मसी, बेंगलोरचे विद्यमान संचालक पदावर कार्यरत असलेले डॉक्टर कार्वेकर हे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाचे कार्यकारिणी सदस्य तसेच भारत सरकारच्या UGC या संस्थेत ते पदावर कार्यरत आहेत. बेंगलोर येथे मान्यवरांच्या हस्ते शनिवारी 20 डिसेंबर रोजी त्यांना फेलोशिप अवॉर्ड प्रदान करण्यात येणार आहे. यावेळी देशभरातील फार्मसी क्षेत्रातील 10,000 मान्यवर उपस्थित राहणार आहेत. श्री कार्वेकर साहेब हे शांत, संयमी, अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून परिचित आहेत. फार्मसी क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणून त्यांची ओळख आहे. भारत सरकारतर्फे अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय परिषदेत त्यांनी सहभाग घेतला. या फार्मसी क्षेत्रातील त्यांची कामगिरी महत्त्वाची ठरली. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थ्यांना ते नेहमीच मार्गदर्शन करत असतात. फार्मसी शिक्षण घेणाऱ्या साळी समाजातील असंख्य विद्यार्थ्यांना त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. सत्यमुख परिवारातर्फे श्री कार्वेकर साहेबांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन. तसेच भावी आयुष्यात त्यांना असेच गौरव करणारी पारितोषिकं त्यांना मिळावीत, हीच श्रीरामभक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.